नमस्कार, मी डॉक्टर गोपाल चव्हाण. आपले प्रश्न आपले विज्ञान केस स्टडी कोर्सच्या सहाव्या सेशनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आतापर्यंत आपण केस स्टडीचे दोन टप्पे पूर्ण केलेले आहेत आणि आपण आता तिसऱ्या टप्प्यावरती आहोत. आजच्या सत्राची रूपरेषा अशा प्रकारे आहे. आतापर्यंतची थोडक्यात उजळणी. fieldwork म्हणजे नक्की काय, त्यात काय करणं अपेक्षित आहे, fieldworkसाठी काही डूज आणि डोंट्स आणि नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी काही एक्सरसाइजेस. आता उजळणी. पहिल्या चार सत्रामध्ये आपण आपला विषय निवडलेला आहे, त्याच्याबद्दलचं आपलं स्केच तुम्ही बनवलेलं आहे, त्यानंतर तुम्ही तुमचा अभ्यास डिझाईन करून घेतला आहे आणि त्याची उद्दिष्टे ठरवलेली आहेत. हे आपण आधीच्या आपल्या पहिल्या चार सत्रामध्ये केलेलं आहे. पाचव्या सत्रामध्ये तुम्ही तुमचा जो काही सर्वे प्लॅन आहे म्हणजे काय हे पाहितलेलं आहे. तुमचा सर्वे प्लॅन तुम्ही तयार केलेला आहे, त्यात कोणत्या गोष्टीचा समावेश होतो, तो कसा बनवायचा हे तुम्ही केलेलं आहे. आता fieldworkबद्दल आपण चर्चा करूयात. आता आपण सगळेजण fieldwork करण्यासाठी तयार झालात. आपण पाहिलं की प्रायमरी डेटा कलेक्ट करण्यासाठी fieldwork हे महत्त्वाचं आहे. आता आपल्या अभ्यासासाठी लागणाऱ्या गोष्टी fieldworkमधनं कशा येऊ शकतात, एकतर मुलाखतीमधनं, एकतर निरीक्षण करून, एकतर मोजमाप करून. ह्या तीन गोष्टी आपल्या अभ्यासासाठी लागणाऱ्या आपल्या fieldworkमधनं येणार आहेत, तर त्याबद्दल आपण बोलू. आपल्या fieldworkमध्ये जे काही आपल्याला विविधता येईल त्याच्याबद्दल आपण संवेदनशील असलं पाहिजे. काय असू शकतं अजून की आपल्याला काही स्टेकहोल्डर आपल्याला नोन असतील, आपण त्यांच्यासोबत इंटरॅक्शन केलेलं असेल. उदाहरणार्थ की आपल्या भागात सिलाई काम करणाऱ्या ताई. काही स्टेकहोल्डर आपले असे असतील की आपल्याला नोन आहेत पण आपण त्यांच्यासोबत कधी इंटरॅक्शन केलेलं नसेल. उदाहरणार्थ आशा वर्कर, आपल्या गावातील कृषी सहाय्यक, पोस्टमन, असे काही स्टेकहोल्डर असू शकतात. अशा वेगवेगळ्या स्टेकहोल्डरसोबत आपली बोलण्याची आपली तयारी असली पाहिजे आणि आपण त्या पद्धतीनं आपण तयार असावेत. आता असंही असू शकतं की आपल्याला आपले काही रिस्पॉन्डंट आहेत त्यांच्याशी आपल्याला बोलायला रिस्पॉन्ड असेल त्यांना वेळ नसेल आपल्याशी बोलायला. कदाचित एखाद्या वेळेस असं होईल की आपलं बोलणं चालू आहे, आपली मुलाखत चालू आहे की त्यांना अचानक काहीतरी काम आलेलं असेल, की उदाहरणार्थ की आपण एखाद्या शेतकऱ्याचा मुलाखत घेत आहोत की अचानक लोड शेडिंग संपलेली आहे आणि लाईट आलेली आहे, त्याला पंप सुरू करायचा आहे, तर तो निघून जाईल. तर त्यावेळेस आपण लक्षात केलं पाहिजे की समजून घेतलं पाहिजे की त्याला काम आहे.
अजून एखादं उदाहरण जर पाहिलं की एखाद्या चहाच्या स्टॉलचा आपण अभ्यास करत असो की त्याच्या चहाच्या स्टॉलला आपण भेट दिलेली आहे आणि अचानक त्याच्याकडे 5 ग्राहक आलेले आहेत किंवा 10 ग्राहक आलेले आहेत, तर त्यावेळेस आपण त्याचा रिस्पेक्ट केला पाहिजे किंवा समजून घेतलं पाहिजे की तो त्याला वेळ दिला पाहिजे. अशा पद्धतीचं आपण fieldwork करताना जो काही आपण गोष्टी करणार आहोत त्या आपण व्यवस्थित समजून घेतल्या पाहिजे. आता अजून याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला सांगेन की काही गमती जमती पण आपल्यासोबत होऊ शकतात, की जशा पद्धतीनं की आपण एखाद्या घरामध्ये माहिती मागत असो की त्यांनी आपल्याला घर उघडतील आपल्यासमोर आणि आपल्यासोबत ते घर ते लावून घेतील, नाही आम्हाला तुम्हाला माहिती द्यायची नाही. मग आपण निराश नाही व्हायचं. आपण पुढच्या घरी गेलो, पुढच्या घरी आपल्या अभ्यासाबद्दल माहिती सांगायला लागलो, आपण माहिती सांगितली व्यवस्थित त्यांना, त्यांना पटलं आणि त्यांनी आपल्याला माहिती दिली. दुसऱ्या दिवशी असं होईल किंवा थोड्या वेळाने, हो तुमच्याकडे पण ते आले होते का, त्यांनी काय माहिती विचारली, आणि मग त्या माहितीतून ते तुम्हाला बोलवतील. त्यावेळेस तुम्हाला त्यांच्यासोबत चहा पाणी नाश्त्याची पण कदाचित ऑफर ते करतील. अशा स्वरूपाच्या वेगवेगळ्या गमती जमती तुम्हाला fieldwork करताना पाहायला मिळतील किंवा तुम्ही अनुभवताल. आता आपण पुढच्या याच्यामध्ये येऊ की ज्यावेळेस आपलं fieldwork सुरू असेल त्यावेळेस आपण कशा पद्धतीनं गोष्टीकडे पाहिलं पाहिजे किंवा आपण काय लक्षात fieldwork करत असताना ठेवलं पाहिजे. तर सगळ्यात त्याच्यात आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण फील्डवरती अभ्यास करण्यासाठी जात आहोत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण ऑब्झर्वर चांगला असलं पाहिजे आणि नेहमी नम्र आणि आपल्याला समोरच्याबद्दल आपल्याला सहानुभूती असली पाहिजे, आदर असला पाहिजे, कारण तो त्याचा वेळ किंवा तो आपल्याला मदत करतोय. त्यानंतर आपण फील्डवर नेहमीही अटेंटिव्ह असलं पाहिजे. अटेंटिव्ह मी म्हणतो याच्यासाठी की आपण fieldwork करत असताना त्याच्या आजूबाजूला बऱ्याच गोष्टी घडत असतात, त्यामुळं तो आपण अटेंटिव्ह असलं पाहिजे. कारण एखाद्या स्टेक होल्डरचा आपण मुलाखत घेत असो किंवा एखादी गोष्ट मोजमाप करत असो, तिथं अजून 2-3 लोक येऊन थांबलेले असतील, मग त्या 2-3 लोकांना पण काय म्हणतायत ते पण आपल्या लक्षात आलं पाहिजे आणि आपली पण गोष्ट आपल्याला लक्षात आली पाहिजे. त्यानंतर आपण ऑब्झर्वेशन व्यवस्थित केले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जसं आपण fieldwork मध्ये जाताना आपण पण बऱ्याच गोष्टी म्हणतो की आपला रिस्पॉन्डंट कसा असला पाहिजे, आणि मग आपण ज्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहोत ते पण आपल्याकडे असेच पाहतात की हां हा किती सिन्सिअर आहे, याचं काम किती नम्रपणे हा करतोय. मग ते नोट डाऊन करणं ही गोष्ट फार महत्त्वाची असते की त्याच्यामध्ये आपली सिन्सिअरिटी दिसती, आपल्या कामाबद्दलची आपुलकी आपल्याला त्या ठिकाणी समोरच्याला पाहायला मिळते. त्यामुळं नोट डाऊन करणं हे फार महत्त्वाचं असतं. आता मुलाखत घेताना बऱ्याच वेळेस असं होतं की आपण मुलाखत घेणाऱ्यांची उलट तपासणी करतो का काय असं त्याला जाणवतं. हे त्याला न जाणवलं पाहिजे किंवा आपण त्याची चौकशी करतोय असं वाटलं न पाहिजे. आणि बऱ्याच वेळा आपण काय होतं की तो <clears throat> आपण भरपूर बोलायचा प्रयत्न करतो, आपण कमी बोललं पाहिजे आणि त्यांचं ऐकलं पाहिजे.
आणि आता जसं मगाशी तुम्हाला म्हणलं, काही गोष्टी आपल्याला माहीत असू शकतात आणि त्यांच्यासोबत आपण इंटरॅक्शन केलेलं असतं, मग त्यामुळं आपण fieldwork करताना अजून नाही करायचं की ही गोष्ट अशीच आहे, तर आपण ती विचारली पाहिजे समोरच्याला आणि लिडिंग क्वेश्चन न केलं पाहिजे. आता उदाहरणार्थ घ्यायचं गेलं तर आपण नाही का की घरगुती पिण्याच्या पाण्याचा अभ्यास करत असो आणि एखाद्या घरातील व्यक्तीशी आपण बोलत असू, तर आपल्याला आधीचे 2-3 इंटरव्ह्यू झाल्यावरती आपल्या लक्षात येतं की 5 जणांचं कुटुंब असेल तर त्यांना 20 लिटर पाणी लागतं. तर आपण असा प्रश्न विचारला की हा तुम्हाला 20 लिटर पाणी लागतं का प्यायला, त्याच्याऐवजी तुम्हाला किती लिटर पाणी लागतं हेच विचारणं गरजेचं आहे. याचं कारण असं की आधीचे घरं असू शकतात की त्यांची घरातील व्यक्ती हे घरातच राहत असतील, बाकीच्या समोरचं घर आहे त्यांच्यातले 2 व्यक्ती दिवसभर घरी असतील, 2 व्यक्ती दिवसभर घरी नसतील, कदाचित ते 15 लिटर असेल किंवा त्यांच्या घरी जास्तचे पाहुणे येत आहेत म्हणून ते 30 लिटर पण असू शकतात. त्यामुळं आपण आपला जे काही fieldwork करू किंवा ज्यावेळेस फील्डमध्ये असू त्यावेळेस गोष्टी अजून नाही करायच्या, लिडिंग प्रश्न नाही विचारायचे. बऱ्याच वेळेस आता fieldwork करताना जसं म्हणलं की गमती जमती होऊ शकतात की वैयक्तिक व्यक्तीबद्दल किंवा काही समाजातील घटकाबद्दल किंवा समाजातील 2 गटांबद्दल काही गोष्ट गावामध्ये किंवा त्या भागामध्ये काही गोष्टी असतील त्याच्याबद्दल आर्ग्युमेंट होऊ शकते आपली, त्यामध्ये काहीच हे नाही आहे की कारण फील्डमधनं आपल्याला अनुभवातनं शिकायचं आहे, त्यामुळे ही गोष्ट आपल्यासोबत होऊ शकते. तर आपण तिथं आर्ग्युमेंट न करता किंवा त्या आर्ग्युमेंटमध्ये आपण काहीतरी त्यांना सोल्युशन देतो किंवा हे प्रश्न आम्ही प्रश्न हा सॉल्व्ह करू शकतो असं न येता आपण नेहमी लक्षात ठेवायचं की आपला जो उद्देश आहे fieldwork करण्याचा, जो काही आपला पर्पज आहे हा अभ्यास करण्यासाठी आहे, ना की कुठला त्यांना सल्ला देण्यासाठी आहे किंवा कुठल्या प्रश्नांबद्दल उत्तर देण्यासाठी आहे. आपण ती प्रश्न अभ्यासासाठी आपण त्या ठिकाणी आहोत. तर हे झालं आपलं fieldwork करत असताना आपण काय लक्षात ठेवलं पाहिजे. आता ऑन फील्ड, आता ज्यावेळेस आपण फील्डवर जातो की एखाद्याच्या समोर उभा राहतो किंवा एखाद्या ठिकाणी मेजरमेंट करतो, हे ऑन फील्ड आपल्याला तुम्ही तुमच्या कुठल्याही अभ्यासासाठी असेल, आपल्या केस स्टडी कोर्ससाठी असेल किंवा इतर कुठल्याही पद्धतीचा तुम्ही केस स्टडीचा किंवा वेगवेगळा अभ्यास करत असाल किंवा तुमच्या NSSच्या गोष्टीसाठी पण तुम्ही गावामध्ये जात असाल किंवा वेगवेगळ्या भागात जात असाल तर आपण ही गोष्ट केली पाहिजे. काय पहिली गोष्ट, आपण आपल्याबद्दल माहिती सांगितली पाहिजे. मग त्यामध्ये काय माहिती असली पाहिजे, आपलं नाव काय, म्हणजे तुमचं नाव, तुमच्या कॉलेजचं नाव आणि तुम्ही ज्या गोष्टीसाठी आलात, म्हणजे आता या आपल्या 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 याच्यासाठी काय केस स्टडीसाठी आपल्या केस स्टडीच्या टॉपिकबद्दल आपण त्यांना बोललं पाहिजे की आमचा असा असा अभ्यास आहे, या अभ्यासासाठी आम्हाला, म्हणजे फील्डवरती असताना आपण प्रिपेअर असलो पाहिजे की आपल्या गोष्ट आपण त्यांना सांगितली पाहिजे की आपण कशासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांना आपण रिक्वेस्ट केली पाहिजे की आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत तर तुम्ही त्यांची आम्हाला उत्तरं देणार का. म्हणजे आपण एक प्रकारे त्यांची एक अनुमती घेतो की आपला जो काही अभ्यास पुढे न्यायचा आहे त्याच्यासाठी. याचा फायदा काय असू शकतो की हा आपण नम्र होत हे दिसतं आणि ते आपल्याला जी माहिती खरोखर आहे ती माहिती आपल्याला मिळेल. आता हे झालं, आपण या असं करत असताना, हे करत असतानाही असं काय होतं की काही स्टेक होल्डर किंवा काही भागधारक आपले असे असतील की आपल्याला काही वेगळे प्रश्न विचारू शकतात की मग याचा आम्हाला फायदा काय, मग हे तुम्ही का करता. जसं आता मी आधीचं म्हटलं होतं तसंच असे आपल्या ध्यानीमनी नसणारे पण प्रश्न आपल्या ठिकाणी येऊ शकतात. तर त्याचं आपण उत्तर परत आपण आपल्या गोष्टीकडे लक्ष केलं पाहिजे की आम्ही अभ्यास करण्यासाठी आलेलो आहोत आणि आमचा अभ्यासाचा उद्देश, आपला उद्देश जी ऑब्जेक्टिव्ह आपण ठरवली ती उद्देश त्यांना आपल्याला व्यवस्थित सांगता आली पाहिजे. म्हणजे ऑन फील्ड आपण ह्या गोष्टी जर केल्या तर ज्या काही अडचणी आपल्याला fieldwork करताना येणार आहेत किंवा जी काही आपल्याला माहिती समोरच्याकडनं घ्यायची ती आपल्याला माहिती व्यवस्थित मिळू शकते. हे झालं ऑन फील्ड वरच्या गोष्टी. आता ज्या दिवशी आपल्याला फील्डवर जायचंय त्या दिवशी आपण कुठल्या कुठल्या गोष्टी केलेल्या पाहिजेत. तर पहिली गोष्ट की आपला काही जो काही क्वेश्चनरी असेल, जो काही आपला फॉर्मॅट असेल तो आपल्या मित्रांसोबत किंवा आपल्या टीमसोबत आपण बोलून घेतलेला पाहिजे. तर याच्यातनं काय होईल की तुम्हाला एक प्रकारचा एक कम्फर्ट तुम्हाला येईल की हां, तुम्हाला सगळे प्रश्न माहीत आहेत, म्हणजे आपला ओव्हरऑल जी काही प्रश्न आपण तयार केले ती माहीत आहेत. आणि याच्यातनं काय होईल आपल्याला की आपल्याला किती वेळ लागणार आहे किंवा टाईम चेक हा आपण आपल्या फील्डच्या दिवशी आपण ठेवला पाहिजे. आणि जे काही आपल्याला दिवसभराचं fieldwork करायचं आहे आपलं त्याचं टार्गेट पाहिजे की आज मला 10 स्टेक होल्डरला भेटायचं आहे किंवा या 4 ठिकाणचं मला जाऊन मेजरमेंट करायचं आहे किंवा या 4 विहिरी आहेत, विहिरींचा अभ्यास करताना या 4 विहिरी, म्हणजे आपल्याला fieldwork करताना आपलं टार्गेट सेट करता आलं पाहिजे की ही गोष्ट लक्षात आपण ठेवली पाहिजे. की जसं म्हणलं मी आपण शिलाई काम करणाऱ्या ताईंचा अभ्यास करत असो तर या गल्लीतल्या किती शिलाई काम करणाऱ्या महिला आहेत, त्या गावात गल्ली किती, हे आपल्याला आधी थोडंसं माहीत असेल तर आपला तसं आपल्याला टार्गेट सेट करता येईल. तर 4 करता येतील, आज 2 करता येतील, म्हणजे आपलं जे काही fieldwork आहे ते आपलं टार्गेटनुसार आपल्या सुरू राहील. आता आपण फील्डवर्कच्या दिवशी काय करायचं याच्यात पाहिलं. आता आपण शेड्यूल आपला फील्डवर्कचा काय असतो आणि तो प्रॉपरली आपण केला आहे की नाही हे पाहिलं पाहिजे. त्याच्यात काय काय पाहिलं पाहिजे आपण की याच्यामध्ये आपल्या स्वतःला लागणारा जेवणाचा टाईम असेल, नाश्त्याचा टाईम असेल आणि आपण fieldwork करत असताना एका जागेवरनं दुसऱ्या जागेसाठी जाण्यासाठी किंवा आपलं जे काही फील्डवर्कचं ठिकाण आहे तिथं जाण्यासाठीचा जो ट्रॅव्हल टाईम आहे हे आपण गृहीत धरला पाहिजे. आणि सोबत आपण आपल्या कॉलेजचा ID आपल्यासोबत असला पाहिजे. आणि ज्या भागात आपण अभ्यास करत आहोत त्या भागात जर आपण काही ऑफिशियल कम्युनिकेशन केलं असेल तर त्या ऑफिशियल कम्युनिकेशनचं जे काही डॉक्युमेंट असेल, जे काही आपल्याकडे पत्र असेल ते पत्र आपल्यासोबत असलं पाहिजे. आणि जो काही आपण शेड्यूल बनवला आहे तो शेड्यूल आपण आपल्या जी काही आपली टीम आहे, आपले प्राध्यापक आहेत यांच्याशी आपण ती बोलून घेतलेली पाहिजे. आता काही आपण जनरल फील्ड वर्क करतानाच्या आपण टिप्स पाहू.
आता fieldworkच्या जनरल टिप्समध्ये काय की बऱ्याच वेळेस आपल्याला काय असतं की हां आता या कुठल्या तरी भागामध्ये आपण मुंबईच्या fieldwork करायला चाललो की एखाद्या स्लम एरिया जात असो, नाही मग तिथली माणसं अशीच असतात, म्हणजे आपल्याला काही आपले हंचेस असतील किंवा काही बायसेस असतील, हे fieldwork करताना आपण बाजूला ठेवले पाहिजे आणि जे काही रिस्पॉन्डंट आपल्याला माहिती देतोय त्याची आपण नोंद केली पाहिजे. काही वेळा असंही होऊ शकतं की समोरचा आपल्याला खूप बोलतो, म्हणजे समोरचा खूप सारी माहिती बोलतो यांना म्हणजे की खूप सारी माहिती देतो जी की आपल्याला कदाचित गरजेची असेल किंवा नसेल, पण ती आपण ऐकली पाहिजे. पण ती ऐकत असताना आपण नेहमी एक आपली काळजी केली पाहिजे की आपण जो काही सर्वे फॉर्मॅट बनवला आहे त्याच्यातली कुठली माहिती आपण मिस करत नाहीत ना, म्हणजे आपल्या अभ्यासाला लागणारी माहिती आपण आपली व्यवस्थित नोट डाऊन केली पाहिजे आणि ती जर येत नसेल त्या जास्तीच्या माहितीतनं ती आपण ती विचारली पाहिजे. जसं मगाशी म्हटलं की आपण काही अझ्युम न केलं पाहिजे, ती आपण विचारली पाहिजे परत एकदा. हे झालं आपल्या जास्तीची माहिती सांगण्याबद्दल. आपलं fieldwork करताना एखाद दोन आपले इंटरव्ह्यू आपले सुरुवातीचे असतील किंवा मध्ये असतील, ते खराब गेले तरी काही एवढं हरकत नसतं. आता हे इंटरव्ह्यू घेताना आपण आपलं काही जो काही फॉर्मॅट्स आहे तो फॉर्मॅट्स आपल्या हातात प्रिंटआउट पाहिजे किंवा आपली नोटबुक आपल्यासोबत पाहिजे. तर नोटबुक आपल्यासोबत असेल तर आपण हे इन्शुअर केलं पाहिजे की जो काही आपण डेटा कलेक्ट करणार आहोत आपल्या नोटबुकमध्ये तो कन्सिस्टंट असला पाहिजे. कारण तो कन्सिस्टंट याच्यासाठी हवा आहे की आपल्याला पुढे जाऊन तो डेटा ॲनालिसिस करायचा आहे, तो डेटा आपल्याला टेब्युलर फॉर्ममध्ये मांडायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला कन्सिस्टन्स डेटा येणं हे महत्त्वाचं आहे. हे आपलं जरी नोटबुक असेल तरी आपल्याला चालेल. आता fieldwork करत असताना फोटो घेणं हे का गरजेचं आहे, कारण फोटो हे आपल्या रिपोर्टसाठी फार महत्त्वाचे असतात आणि ते चांगलं रिप्रेझेंटेशन आपल्या रिपोर्टमध्ये करत असतात. तर फोटो कशाचे घ्यायचे हे पण फार महत्त्वाची गोष्ट आहे की जे काय आपण ऑब्झर्वेशन करतो त्या ऑब्झर्वेशनचे फोटो आपले आले पाहिजे. आपण fieldwork करताना काही आपल्या अभ्यासाला लागणाऱ्या पूरक गोष्टी असतील त्या इंटरेस्टिंग आहेत, त्यांचे आपण फोटो घेतले पाहिजे. आणि ज्यांची मुलाखत घेतोय किंवा ज्यांची मेजरमेंट ज्या ठिकाणी मेजरमेंट घेतोय त्यांचे फोटो घेताना आपण त्यांना विचारलं पाहिजे किंवा त्यांची परमिशन घेतली पाहिजे की फोटो घेण्यासाठी, आणि त्यांना अवगत करून दिलं पाहिजे की हा तुमचा फोटो किंवा हे तुमचे फोटो आम्ही आमच्या अभ्यासासाठी, आमच्या अभ्यासा जो रिपोर्ट बनणार आहे त्यासाठी आम्ही वापरणार आहोत. तर हे झालं फोटोबद्दलचं. आता आपण मेजरमेंटबद्दलचं बोलू की आपल्या अभ्यासामध्ये काही मेजरमेंट असतील आणि त्या मेजरमेंटसाठी लागणाऱ्या जे काही इक्विपमेंट्स असतील ते आपण आपले तयार ठेवले पाहिजे आणि कमीत कमी 1 ते 2 वेळा ते आपण वापरून पाहिलेले पाहिजे fieldworkला जायच्या आधी. की उदाहरणामध्ये आपल्याला गावातील बंधाऱ्यांचा अभ्यास करायचा आहे, म्हणजे बंधाऱ्यांचा अभ्यास करायचा म्हणजे बंधाऱ्याची लांबी, रुंदी, उंची, किंवा बंधाऱ्यामध्ये किती पाणी आहे या गोष्टीसाठी आपल्याला काय मेजरमेंट करण्यासाठी लागू शकतं, किंवा विहिरींची आपल्याला अभ्यास करायचा आहे, विहिरींची खोली आहे, विहिरींचा डायमीटर आहे किंवा विहिरीच्या पाण्याची पातळी आहे, किंवा शहरामध्ये आपण रस्त्यांचा अभ्यास करू किंवा फुटपाथचा अभ्यास करणार असो किंवा घरामधील घनकचऱ्याचा आपण अभ्यास करणार, ते मोजमाप करायचे, अशासाठी काही आपल्याला इक्विपमेंट लागते. जसं की लांबी रुंदी मोजण्यासाठी आपल्याला मेजरिंग टेप लागेल, तो मेजरिंग टेप आपल्याला सहजपणे उपलब्ध होऊ शकतो, आपल्या कॉलेजमध्ये असेल किंवा आपण आपल्या भोवतालच्या ठिकाणाहून पण तो उपलब्ध करून घेऊ शकतो. म्हणजे आपण ते वापरून पाहिलेला पाहिजे. आणि सायन्स आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये बरेच काही अजून जास्तीची इक्विपमेंट असतात, ती देखील आपण वापरून पाहिली पाहिजे, की जसं करंट मीटर असेल, व्होल्ट मीटर असेल, हे आपण आधी हाताळलेलं हवं fieldwork ला जायच्या आधी. आता हे झालं मेजरमेंटबद्दल आणि fieldworkच्या काही गोष्टीबद्दल. आता एखादी गोष्ट आपण fieldwork केली, आता समजा एखादी मुलाखत घेतली किंवा एखादा आपण मेजरमेंट घेतलं, आता ही मेजरमेंट घेऊन पुढच्या टप्प्यामध्ये आपण चाललो तर त्यावेळेस आपण काही गोष्टी चेक केल्या पाहिजे की आपण जे काही ज्यांची मुलाखत घेतली त्यांच्याशी सर्व प्रश्न विचारलेत का, जे मेजरमेंट घेतलेत त्याच्या आजूबाजूचे ऑब्झर्वेशन घेतलेत का, किंवा ते मेजरमेंट्स परत एकदा घेऊन ते रिडिंग कन्सिस्टंट दाखवते का, हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. म्हणजे हे जर केलं नसेल तर आपण ते परत एकदा करून पाहिलं पाहिजे. आणि सर्वात शेवटी की ज्यांचं जे कोणी आजूबाजूला आपल्या असतील आपला fieldwork करताना त्यांना आपण धन्यवाद केला पाहिजे त्यांनी दिलेल्या वेळेबद्दल आणि त्यांनी जे आपल्याला मदत केली त्याबद्दल. किती दिवसाचं fieldwork केलं पाहिजे हे आपण आपल्या प्राध्यापकाशी चर्चा करून ठरवलं पाहिजे. म्हणजे किती क्रेडिटचा कोर्स आहे त्यानुसार आपले fieldworkचे दिवस ठरणार आहेत. उदाहरणार्थ की जर हा बॅचलरचा कोर्स असेल आणि 2 क्रेडिटचा जर कोर्स असेल तर बॅचलरच्या विद्यार्थ्याने कमीत कमी 2 दिवसाचं fieldwork करणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यांना जेवढे क्रेडिट्स आहेत त्या क्रेडिटनुसार आपण आपल्या प्राध्यापकाशी बोलून आपले fieldworkचे दिवस ठरवले पाहिजे आणि fieldworkचा वेळ आपण ठरवला पाहिजे. आता एकदा का आपलं fieldwork झालं, म्हणजे आपण मुलाखतीतनं डेटा जमवला, मेजरमेंटमधनं काही गोष्टी जमा केल्या, आता आलेला डेटा तो आपल्याला टॅब्युलर फॉर्ममध्ये मांडला पाहिजे, तरच त्याचं महत्त्व आहे. नुसता डेटा आपल्याकडे येऊन त्याचा काही फायदा नाही आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला ते एका फॉर्मॅटमध्ये मांडावं लागेल. तर आपल्याकडे स्टँडर्ड फॉर्मॅट काय की तो कुठलाही डेटा टेबलमध्ये मांडायचा. तर यासाठी सगळीकडे अवेलेबल किंवा सगळ्यांना ॲक्सेसिबल असं टूल कुठलं आहे की एक्सेल सीट. आता त्या काही जणांकडे कम्प्युटर असतील, काही जणांकडे स्मार्टफोन असतील, त्यामध्ये ती एक्सेल सीट चालते. आता बऱ्याच वेळेस काय असेल की आपल्याकडे एक्सेल सीट नाही आहे, पण असं करू शकता की तुम्ही एक साधा A4 साईजचा पेपर घेऊ शकता आणि त्याच्यावरती ते एक टेबल आखून नाही का तुमची माहिती भरू शकता. आता ही माहिती कशी भरायची टेबलमध्ये, तर जो काही आपण प्रश्न विचारलेला आहे, जो काही प्रश्न विचारलेला असेल किंवा जे काही मेजरमेंट घेणार आहोत आपण, म्हणजे प्रश्न आणि मेजरमेंट असेल ते एका कॉलममध्ये आलं पाहिजे, जो काही तो असेल तो कॉलम आला पाहिजे आणि ज्याचं मेजरमेंट घ्यालो किंवा ज्याची मुलाखत घ्यालो तो त्या रोमध्ये आला पाहिजे. म्हणजे एखाद्या रिस्पॉन्डंटचं नाव आहे तो त्या रोमध्ये आला पाहिजे.
1 2 3 4 5 असे रो आणि कॉलम असे 1 2 3 4 अशा पद्धतीचे कॉलम आले पाहिजे. कॉलममध्ये काय आलं पाहिजे? प्रश्न, आणि रोमध्ये काय आलं पाहिजे? आपले ज्यांची आपण मुलाखत घेतली त्यांचं डिटेल्स त्या ठिकाणी आले पाहिजे. आणि आता ही सीट आपण fieldwork आल्या आल्याच का करायची म्हणतो पोस्ट fieldwork? कारण बऱ्याच वेळेस असं होतं की 2-3 दिवस झाले fieldwork करून आपण बऱ्याच गोष्टी विसरून जाऊ शकतो. म्हणून फील्डवर्कनं आल्या आल्या अशा पद्धतीचं रफ आपण एक टॅब्युलर डेटा आपण बनवला पाहिजे. या सीटचा आपल्याला उपयोग काय होऊ शकतो? हा डेटा अनालिसिस करण्यासाठी किंवा आपल्याला आपल्या अभ्यासाचे काही पैलू दाखवायचे आहेत की आपण अभ्यासामधून काय पाहितलेलं आहे किंवा जे आपले ऑब्जेक्टिव्ह आहेत ते ऑब्जेक्टिव्ह आपले फुलफिल होतात की नाही याच्यासाठी मदत. आता एक तुम्हाला उदाहरण सांगतो पहा. हा एक आता एक टेबल तुमच्यासमोर दिसेल. हा एक ट्रान्सपोर्टचा अभ्यास आहे, एका मुलीनं केलेला अभ्यास आहे की ट्रान्सपोर्टचा. तिने काय केलं की नेम म्हणजे आता जर तुम्ही असे आलात तर नाव आहेत, रोमध्ये काय आहे तर नाव आहेत आणि कॉलममध्ये काय तिने विचारलेले प्रश्न आहे की उदाहरणार्थ की तुम्हाला किती पैसे लागतात, तुमचा वेटिंग टाइम किती आहे, तुम्ही किती वेळा जाता म्हणजे फ्रिक्वेन्सी, अशा स्वरूपाचे आपण वेगवेगळे प्रश्न आहेत ते त्यांनी असे कॉलममध्ये मांडलेले आहेत. आणि खाली त्यांचा प्रत्येक जो काही रिस्पॉन्डंट त्यांचा की हा 1 नंबरचा प्रवासी आहे, 2 नंबरचा प्रवासी आहे, 3 नंबरचा प्रवासी, हे त्यांनी रोमध्ये मांडलेलं आहे. अशा पद्धतीची जी काही आपल्याकडे माहिती असेल. आता हे झालं मुलाखतीतनं आलेलं. आता मेजरमेंटमध्ये काय असेल की तुम्ही कचऱ्याचं मोजमाप करतायत तर एका घरचा कचरा तुम्ही मोजलेला आहे, त्या घराला ID दिला आपण, हा ID म्हणजे त्याचा रो झाला. आणि मग त्या घरात ओला कचरा, सुका कचरा तो कुठे टाकतात, त्याचं म्हणजे जी प्रश्न विचारली त्या घराला ते प्रश्न तुमच्या कॉलममध्ये आले पाहिजे. अशा स्वरूपाचा आपला डेटा आपण मांडला पाहिजे. म्हणजे जेणेकरून याचा काय होणार आहे, आपल्याला जो काही आपण अभ्यास करतो त्या अभ्यासामध्ये आपली एक डेप्थ येईल आणि जी काही आपल्याला अभ्यासातनं समज घ्यायची की ज्या भोवतालच्या गोष्टीबद्दल आपल्याला उमजायचं होतं त्या गोष्टी उमजायला सोप्या जातील. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यातनं काय होईल की आपण समोरच्याला सांगू शकतो की मला या अभ्यासामधनं काय समजले. तर अशा पद्धतीनं आपण आतापर्यंतच्या 3 गोष्टी पाहिल्यात की fieldwork, पोस्ट fieldwork आणि डेटा कसा करायचा. आता आपण काही एक्सरसाइजेस पाहू की बॅचलरच्या मुलांसाठी की fieldworkसाठी तुमचे फॅकल्टी पण आणि प्राध्यापक पण तुमचे नाही का तुमचं यावरती लेक्चर घेतील, ते लेक्चर तुम्ही अटेंड केलं पाहिजे आणि त्या लेक्चरमध्ये तुम्ही डिस्कस करायला हवं की तुमचा सर्वे प्लॅन, तुमचं fieldwork आणि जो काही फीडबॅक तुमच्या त्या डिस्कशनमध्ये येईल तो तुम्ही त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट केला पाहिजे.
आता हे सर्व तुमचं झाल्यानंतर तुम्ही fieldworkला सुरुवात करायला पाहिजे, जो की आपल्या केस स्टडी कोर्सचा सर्वात चांगला भाग आहे आणि जो की तुम्हाला आनंद देणार आहे आणि तुम्ही fieldworkचा आनंद घ्यायला हवा. तर या ठिकाणी बॅचलरच्या विद्यार्थ्याचं सेशन संपतं. बॅचलरच्या विद्यार्थ्यांनी त्यांची एक्सरसाइज पूर्ण करावी आणि आपण पुढच्या सत्रामध्ये भेटूयात. आता आपण मास्टरच्या विद्यार्थ्यांनी काय fieldwork केलं पाहिजे याबद्दल बोलूयात की मास्टरच्या विद्यार्थ्यांनी कमीत कमी 5 ते 7 दिवस fieldwork केलं पाहिजे. का तर हे त्यांच्यासाठी 4 क्रेडिटचा कोर्स असेल किंवा 6 क्रेडिटचा कोर्स असेल, त्यानुसार त्यांनी त्यांच्या प्राध्यापकाशी चर्चा करून आपला जो काही फील्डचा वेळ आहे की 5 दिवसाचा असेल, 7 दिवसाचा असेल किंवा 10 दिवसाचा, ते त्यांनी ठरवला पाहिजे. आणि हे fieldwork करायच्या आधी त्यांनी त्यांच्या प्राध्यापकासोबत चर्चा केली पाहिजे. म्हणजे एक चांगल्या पद्धतीचं डिस्कशन जर झालेलं असेल तर यातनं काय साध्य होऊ शकतं की तुम्ही ज्यावेळेस फील्डवर जासाल त्यावेळेस तुम्हाला आपण जो काही ठरवलेले ऑब्जेक्टिव्ह आहेत त्याच्या व्यतिरिक्त काही इंटरेस्टिंग टॉपिक्स तुम्हाला पाहायला मिळतील, काही इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. एक तर त्या गोष्टी आपल्याला शिकून जातील, काहीतरी आपण त्याच्यातनं शिकू आणि त्यांचा अजून पुढं आपल्याला असा उपयोग होऊ शकतो की तुमचा जो काही डेझर्टेशन असेल, मास्टरचं डेझर्टेशन असेल, त्याच्यासाठी तुम्हाला नवीन काही पैलू तुमच्यासमोर उभे राहू शकतात. तर अशा पद्धतीनं आपण fieldwork केलं पाहिजे. आता मास्टरच्या विद्यार्थ्यासाठीच्या काय एक्सरसाइजेस आहेत, जवळपास बॅचलरच्या मुलांसारख्याच एक्सरसाइज आहेत, पण आपण याच्यामध्ये थोडीशी आपली डेप्थ वाढवली पाहिजे. आपला थोडासा सखोल आपण fieldworkच्या सेशनबद्दल आपल्या प्राध्यापकांशी बोललं पाहिजे. आपल्या टीममध्ये त्याचं एक फ्रुटफुल आपण डिस्कशन आपण केलं पाहिजे की जेणेकरून जे काही आपला fieldwork होणार आहे, 5 दिवसाचा असेल, 7 दिवसाचा असेल, 10 दिवस असेल, त्याला आपण न्याय देऊ शकू. <clears throat> आणि अशा स्वरूपाचं डिस्कशन जे तुमचं होईल ते डिस्कशन तुमचा जो काही सर्वे प्लॅन आहे तुम्ही 5व्या सत्रामध्ये डिस्कस केलेला आहे त्या सर्वे प्लॅनमध्ये किंवा जो तुम्ही तो इन्कॉर्पोरेट केला पाहिजे. आणि आता मला वाटतं की मास्टरचे विद्यार्थीही देखील त्यांचं काही fieldworkचं डिस्कशन करून fieldwork करण्यासाठी तयार होतील, तयार झाल्या होतील ह्या लेक्चरनंतर, आणि तुमचं तुम्ही fieldwork सुरू करसाल आणि तुमच्या fieldworkचा तुम्ही नक्कीच आनंद घेसाल. तुमचे काही जे गमती जमती जशा मी सांगितल्या तशा गमती जमती तुमच्या त्या रिपोर्टमध्ये पण येतील आणि तुम्ही इतर ठिकाणी त्या गमती जमती नक्कीच सर्वांना शेअर करसाल आणि तुमच्या fieldworkसाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि या ठिकाणी आपण मास्टरचा पण सेशन थांबवतो आणि पुढच्या सेशनमध्ये आपण भेटूता. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.